S G.
तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण डायरेक्ट बारामतीमधनं हॉटेल तोरणा मटण खानावळ, जिथं चुलीवरची मटण भाकरी एकदम एक नंबरच मिळत्या. म्हणून आम्हाला तिथं जायचं होतं आणि आम्ही मागच्या महिन्यात ज्या वेळेला शिर्डीला गेलो होतो त्यावेळेला येताना हा बेत आखला. बाहेरच असं मस्तपैकी तिने लाईटमध्ये एक छानपैकी सगळ्या थाळ्यांचे फोटो लावलेले आहेत. ते बघितल्या बघितल्याच तोंडाला पाणी सुटतंय. आम्ही मस्तपैकी आतमध्ये गेल्या गेल्या पहिला त्यांच्या किचनचा ताबा घेतला आणि जाऊन पहिला रस्सा पिला. आपलं कसं असतंय, जाऊन पहिला एक दोन वाट्या रस्सा प्यायचा. रस्सा आपल्याला चांगला वाटला की नाही मग जेवणाची आपण ऑर्डर द्यायची, त्याशिवाय आपण द्यायचं नाही. असं गरम गरम चुलीवरच्या भाकऱ्या थापण्याचं काम तिथं चालू होतं. त्या मावशाने गरम गरम भाकऱ्या मात्र थापत होत्या आणि मग आम्ही आमची ऑर्डर देऊनच टाकली. मग वा, भाकरी आणि असं शाकाहारी जेवण आणि अरे बाप रे, हे काय, अरे वा,
सोयाबीन फ्राय.
खतरनाक. थांबा, असं खतरनाक जेवण तोरणा मटनचं इथं आलतं. यांनी शाकाहारी घेतलेला आमचे मित्र. हो का, काय खाल्लायसा?
सोयाबीन फ्राय एक नंबर आहे जेवण, एक नंबर आहे.
बर, चांगला आहे ना सोयाबीन? हे सोयाबीन आहे, सोयाबीन आणि भाकरी
सोयाबीन हातावरची भाकरी, हातावरची भाकरी, कांदा लिंबू, एक नंबर जेवण.
छान. तुम्ही काय घेतलायसा?
मटन फ्राय घेतले, रस्सा एक नंबर आहे, एकदम घरात गेल्यासारखं वाटायला.
हां, रस्सा
चिकन फ्राय एक नंबर, रस्सा आणि बाजरीची भाकरी जबरदस्त, एक नंबर.
क्वालिटी.
चिकन फ्राय एक नंबर आहे.
आम्ही शाकाहारी.
शाकाहारी का?
शेंगदाण्याचा लाडू,
शाकाहारी खाल्लायसा? शाकाहारी जेवण कसं आहे?
शेंगदाण्याचा लाडू.
छान आहे का?
हे.
बाजरीची भाकरी अप्रतिम,
अप्रतिम.
छान आहे.
छान छान, ओके
तुम्ही आता तेवढं बसा आणि चालू करा.
ओकेच. असं दोन भाकऱ्या की नाही मस्तपैकी मुरगळून टाकल्या आणि त्यामध्ये रस्सा वतला, कुचकुरून चालूच केलं, हागी गेलं नाही. एवढ्या मटणाचे प्रकार त्याने दिलं होतं. घोलमा दिला होता, आळणीतलं दिलं तर त्याच्यावर अगदी तुटून पडलो. आणि सगळ्यात शेवटला इंद्रायणी राईस आणि त्यात तो रस्सा टाकून खाण्याची मजा एक वेगळीच. त्यामुळे तुम्ही कधीतरी गेला ना हॉटेल तोरणा मटण खानावळला एकदा नक्की भेट द्या, बारामतीमध्ये आहे ते.